उपमुख्यमंत्री अजित पवार दिल्लीच्या दौऱ्यावर एका खासगी कार्यक्रमाला उपस्थित राहणार असल्याची माहिती, मात्र दिल्ली दौऱ्यात राजकीय भेटी होणार का याकडे लक्ष. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण. मनोज जरांगे पाटील मस्साजोगमध्ये उपस्थित. आज संध्याकाळी सात वाजता कॅन्डल मार्च काढणार. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मृतदेहाचे फोटो आले समोर. अतिशय वाईट तऱ्हेनं मारहाण करत त्यांचा या मारहाणीमध्ये मृत्यू झाल्याचा दावा. तपोवनाच्या मुद्द्यावर राज ठाकरे बैठक घेण्याची शक्यता. सयाजी शिंदेच्या भेटीनंतर पुढची रणनीतीही ठरवणार. बीडच्या सांगवी गावामध्ये जमिनीच्या किरकोळ वादातून आई आणि मुलाला गाव गुंडांकडून करण्यात आली बेदम मारहाण. मारहाणीचा व्हिडिओ आला समोर. गुंडांवर तात्काळ कारवाई करण्याची करण्यात आली मागणी. इंडिगोला मोठा दणका. इंडिगोच्या बड्या अधिकाऱ्यांना समन्स, आज होणार याबाबत चौकशी. रुपयाच्या घसरणीमुळे इलेक्ट्रॉनिक वस्तू महागण्याची शक्यता. L E D T V, fridge, A C यांच्या किमतीमध्ये सात ते आठ टक्के वाढ होण्याचा अंदाज व्यक्त. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एमपीएससीच्या परीक्षा लांबणीवर. गट ब पूर्व परीक्षा चार तारखेला तर गट क ची पूर्व परीक्षा अकरा जानेवारीला होणार. राज्यात कडाक्याची थंडी. धुळ्यात सर्वाधिक कमी तापमान पाच पूर्णांक चार अंशावर, तर विदर्भ, मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रात देखील थंडीचा कडाका. ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांचं वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी निधन. वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीमध्ये आज संध्याकाळी होणार अंत्यसंस्कार. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.